मित्र दीपक बटोळे आपल्या Vitthal Shekdeच्या चॅनलवर. तर आज आपण पाहू शकता, हे पहा प्रभू वाडगावचे आपले प्रगतशील शेतकरी नारायण भाऊ खेरकड यांनी शेतीमध्ये अनोखा प्रयोग करून आपल्या या कष्टानं आज या ठिकाणी ही टमाट्याची शेती फुलवली आहे. आणि जे शेतकरी म्हणतात का शेतीमध्ये आता दम राहिलेला नाही, यांच्यासाठी त्यांनी एक नवा आदर्श या ठिकाणी घालून दिलेला आहे. आणि आता आपण पाहू शकतो की ते आज या ठिकाणी औरंगाबादला टोमॅटोचं एक्सपोर्ट करत आहेत आणि कशा
त्यांचा माल.
ए थांब रे.
पद्धतीने त्यांना याचा मोबदला मिळतोय, कशा पद्धतीने पिकवली, आज आपण त्यांच्या तोंडावून ऐकणार आहोत. तर नमस्कार नारायण भाऊ.
नाना भाऊ, दोन शब्द बोला, थोडस दोन शब्द बोला.
नमस्कार.
नमस्ते, बोला ना.
अं, या टोमॅटो शेतीची संकल्पना तुम्हाला कुणापासून मिळाली?
हे आमचे मित्र होते सापडावचे, कृष्णा बोने म्हणे, त्यांची आमची ओळख होती.
हा, बर
आमच्या मुलांनी सांगितलं बुवा आपलं काहीतरी शेती नवीन करायचं आहे.
बर
मी सांगितलं ठीक आहे, माझा एक मित्र आहे सापडावला कृष्णा बोने म्हणे, आपण त्यांची भेट घेऊ.
बर
आणि मग त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी अगदी आम्हाला इमानदारीनं अं, पूर्ण माहिती सांगितली.
सगळी माहिती दिली. बर,
ही आर्यमन व्हरायटी आहे,
आर्यमन व्हरायटी.
आर्यमान व्हरायटी का?
अरे म्हणून.
बरं, हे किती लागवड आहे तुमची?
अर्ध एकर आहे,
अर्धा एकर. बरं, किती दिवस किती दिवस झाले लागवड करून?
तीन महिने झाले याला.
तीन महिने झाले. आणि आता तोडा कधी चालू झालेला आहे याचा?
जवळपास तीन आठवडे चालू आहे,
तीन आठवडे झाले. दररोज किती माल निघतो बरं?
चाळीस ते पन्नास कॅरेट.
चाळीस ते पन्नास कॅरेट निघतात. बरं, याच्यापासून आपल्याला किती आतापर्यंत पैसे झाले आपले?
बरोबर. तसं याचा विचार केला तर अं, आतापर्यंत दीड लाख रुपये झाले तर
दीड लाख रुपये होऊन गेले अर्धा एकर शेतीमध्ये.
अजून
आणि अजून किती होण्याची तुमची एक अ, अपेक्षा आहे बरं याची?
अजून साधारण लाखभर होतील अजून, तरी रेट कमी आहे एकदम.
लाख बरं, म्हणजे रेट तरी कमी आहे. म्हणजे किती रुपयाला कॅरेट जातं अंदाजे सध्या?
सध्या जातो तीनशे पर्यंत.
तीनशे पर्यंत. बरोबर आहे. तर पाहिलं मंडळी, आज आपल्या या नारायण भाऊनं आज ऊसाची शेती न करता, कापसाची शेती न करता, पारंपरिक पद्धतीने शेती अवलंबून न राहता आज टोमॅटोची शेती या ठिकाणी केलेली आहे.
धन्यवाद.
आणि त्यातून त्यांना अर्धा एकरमध्ये दोन ते तीन लाख रुपये या ठिकाणी हा या ठिकाणी प्रॉफिट होत आहे.
काय
आणि तरी पण आज टोमॅटोला म्हणावं तितकासा दर या ठिकाणी उपलब्ध नाही, पण तरी पण त्यांनी अतिशय उत्कृष्ट क्वालिटीमध्ये टमाट्याची शेती केलेली आहे.
क्वालिटी,
आणि या क्वालिटीतून आणि क्वांटिटीतून त्यांनी जवळपास अंदाजे तीन लाख रुपयाचं उत्पन्न अर्धा एकर शेतीमधून काढलेलं आहे.
क्वांटिटी आणि क्वालिटी.
आणि अशाच पद्धतीनं म-, अनेक शेतकरी आहेत की जे अ, शेतीपासून दूर चाललेले आहेत, त्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एकच विनंती आहे की आपण नवनवीन प्रयोग शेतीमध्ये जर केले तर निश्चितपणानं आपल्याला देखील शेतीपासून शाश्वत असं उत्पन्न या ठिकाणी मिळेल. एवढंच आपल्याला नारायण भाऊच्या माध्यमातून सांगतो. त्यांनी आम्हाला ही मुलाखत दिली याबद्दल आपल्या चॅनलच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.